नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण एका महत्त्वपूर्ण विषयावरती बोलणार आहोत. शेतकरी मित्रांनो, भारत हा कृषीप्रधान देश असून आपण बऱ्याच वर्षापासून पिढीनपिढी आपण शेतीही करत आलोय. पण शेती करत असताना आपल्याला एक जी गोष्ट आहे, जी पारंपरिक पद्धतीने आपल्याला जो वारसा लागलेला आहे त्या गोष्टीशिवाय आपण शेती करू शकत नाही. किंवा जशी शेतीची सुरुवात झाली तशी तर आजपर्यंत, आज 2025 ही वर्षे आत्तापर्यंत आपण त्या गोष्टीशी आपण निगडीत आहोत किंवा ती गोष्टची आपल्याला दिवसेंदिवस आपल्याला कमतरता जाणवत असते. आणि ती गोष्टीची जरी जागा एखाद्या रासायनिक खताने जरी घेतलेली आहे तरी त्या वस्तूची आपल्याला पारंपरिक पद्धतीने जे आपल्याला वारसा लागलेला आहे त्याची कमतरता आपल्याला किंवा त्याची जागा कोणी भरू शकत नाही. आणि ते म्हणजेच तुमचं शेणखत. शेतकरी मित्रांनो, शेणखत हा खूप गरजेचा विषय शेती किंवा पीक पद्धतीमध्ये हा मांडला जातो. आपण कुठलंही पीक घेत असताना आपल्याला सगळ्यात पहिले जी बेसल डोस किंवा कुठलंही नांगरणी करताना किंवा आपण पलटीचा नांगर वगैरे टाकत असताना आपल्याला सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट लागते, आपण विचार केला जातो, आपल्याला फक्त शेणखताचा आपण विचार केला जातो आणि शेणखत हे आपल्याला खूप गरजेचं असतं. तर शेतकरी मित्रांनो, शेणखत म्हणजे आता जे शेणखत येतंय ते बऱ्यापैकी तुमचं रापलेलं शेणखत राहत नाही. जे कच्चं शेणखत जरी म्हटलं आपण तसं गोट्यातलं काढून लगेच आपण ते झाडामध्ये टाकलं किंवा शेतामध्ये टाकलं, त्याचं फारसा काही त्याच्यामध्ये ह्युमस वगैरे जनरेट होत नाही. कारण शेणखताची जी अशी प्रोसेस आहे की तुमचं ते रापलेलं शेणखत पाहिजे. आणि रापलेलं शेणखत काय होतं की तुमचं जे शेणखत आहे ते डिकम्पोज झालं आणि डिकम्पोज झाल्यानंतर त्याचा कार्बन डायऑक्साईड रिलीज होतो, त्याच्यानंतर हीट जनरेट होते आणि हीट जनरेट झाल्यामुळे ते पार्टिकल जे शेणखत आपलं आहे त्याचं छोटे छोटे पार्टिकल तयार होतात. आणि एकदा काय तुमचे छोटे छोटे पार्टिकल तयार झाले तर ऑटोमॅटिक आपल्याला ते शेणखत खूप फायद्याचं शेणखत आपल्याला ठरतं. आणि तेच म्हणजे शेणखत डिकम्पोज करायला आपण बऱ्याच गोष्टी वापरत असतो, बऱ्याच चांगल्या बुरशींचा सुद्धा आपल्याला सपोर्ट लागतो की ते शेणखत तुमचं डिकम्पोज झालं पाहिजे. आणि तुमचं जे शेणखत जो कच्चं शेणखत म्हणतो आपण, जिथं पाला पाचोळा गवताचा आपण ढेर वगैरे टाकत असतो, त्याच्यामध्ये ज्या बिया वगैरे ज्या असतात ते बिया आपल्याला शेतामध्ये पण गवताच्या बिया उगून जातात. पण जे डिकम्पोज केलेलं शेणखत असतं की जे तुमचं ज्या बिया वगैरे असतात, गवताच्या बिया वगैरे असतात, ते तुमच्या टोटली निष्कामी होत्या, त्याच्यामुळे आपल्याला शेणखतामध्ये नुकसान आपल्याला पिकामध्ये जाणवत नाही. तर आज मी तुम्हाला एका प्रोडक्टबद्दल बोलणार आहे. हे IPL बायोलॉजिकलचं डिकम्पोजर नावाचं प्रोडक्ट आहे. आपण आज डिकम्पोजर नावाचं या प्रोडक्टचं आपण डेमॉन्स्ट्रेशन करणार आहोत. तर हे डिकम्पोजर याच्यामध्ये काय आहे, मायक्रोबियल फॉर्म्युलेशन आहे. आता हे मायक्रोबियल फॉर्म्युलेशन असं आहे की तुमचं शेणखत तुमचं 20 किंवा 25 ते 45 दिवसापर्यंत तुमचं ते रेडी टू यूज शेणखत हे करणार असतं. याच्यामध्ये विविध प्रकारच्या बॅक्टेरिया आहेत. तुम्हाला शेणामधल्या किंवा शेणखतामधल्या ज्या वाईट बुरशी आहेत, ज्याच्यामुळे आपल्याला रोगांना बळी पडावं लागतं पिकांमध्ये, त्या मारायचं काम करतं. उदाहरणार्थ तुमचं गवताच्या ज्या बिया असतात, आपण शेणखतामध्ये बरेच गवत वगैरे टाकत असतो, गुरंढोरांना टाकल्यानंतर आपण ते उरलेलं गवत पालापाचोळा आपण त्याच्यात टाकत असतो, त्या बियांचं मारण्याचं काम चालू करतं. आणि आज तेच आपण डिकम्पोजरचं आता याचं जे प्रमाण आहे ते 10 क्विंटल शेणखतासाठी तुमचं 1 किंवा 2 लिटरचं प्रमाण आहे. आता याचं आपण डेमॉन्स्ट्रेशन करणार आहोत. उद्या आपण इथं पाणी घेतलं, एक 40-50 लिटर पाणी घेतलं, आपण अर्धा लिटरचं डिकम्पोजर आपण घेत आहोत. आपण ते डिकम्पोजर पाण्यामध्ये टाकतोय. याचा कलर बघून घ्या शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, ही बाटली आपण पूर्ण वॉश करून घेतली. याचा आपण याच्यात टाकल्यानंतर आपण एक बांबूच्या साहाय्याने हे पूर्ण मिक्स करणार आहोत. मिक्स केल्यानंतर काय करायचं शेतकरी मित्रांनो, आपण आता याच्यामधनं हे आपण एक बकेट भरली. बकेट भरल्यानंतर आपण इथं काय करणार आहोत की इथं आपल्याला असे होल पाडायचे. होल पाडल्यानंतर आपल्याला इथं असं टाकून द्यायचंय. आता मी इथंही होल पाडतोय, इथं टाकलं आपण. असं पूर्ण ठिकठिकाणी एक बांबूच्या सहाय्याने पूर्ण होल पाडून आपण इथं डिकम्पोजर टाकतोय. आता मी पाणी कमी घेतलंय, याचा अर्थ मला परत एक 10 एक दिवसानंतर परत मला इथं डेमॉन्स्ट्रेशन करायचं आहे. म्हणजे हे टाकल्यानंतर परत हे करून याचं कालवण करून परत त्याच्यामध्ये अजून एक डिकम्पोजरचा आपण इथं एक डेमॉन्स्ट्रेशन करणार आहोत. आणि उरलेलं जे आहे ते आपण थोडंसं सडा जसा आपण टाकतो तसं आपण सडा टाकून घेतोय. तर शेतकरी मित्रांनो, आपलं शेणखत जर लवकरात लवकर आपल्याला कुजवायचं असेल किंवा डिकम्पोज करायचं असेल तर IPL बायोलॉजिकलचं प्रीमियम डिकम्पोजर हे 10 क्विंटलसाठी 1 किंवा 2 लिटर अवश्य वापरा. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे लाईक किंवा कमेंट करून सांगा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूबच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.